नमस्कार, welcome to my mini vlog. तर काल व्हिडिओ काही आलेला नव्हता, कारण काल डोळ्यांचं थोडंसं चेकअप होतं आणि काही टेस्ट वगैरे करायच्या होत्या, त्यामुळे मग अख्खा दिवस काल हॉस्पिटललाच गेला आणि आजही लाँग व्हिडिओ काही शेअर करता आला नाही. तर म्हटलं चला एक शॉर्ट तुमच्यासोबत शेअर करूयात म्हणून. उद्यापासून जर जमलंच तर रेग्युलर वेळेमध्ये आपले जे व्हिडिओ आहेत तर ते येतील. तर आजचा आपला मेन विषय आहे दुपारचा चहा आणि बरंच काही. तर बघा, आपल्या प्रत्येकीला सवय असते दुपारी चहा घेण्याची. तर या चहाच्या वेळेवर बघा आपल्या किचनचे लहान सहान असे काय काय कामं असतात तर ते आपण ना आटोपू शकतो. तर बघा, एकतर चहा बनवून फक्त चहा घेणं एवढंच एक काम, किंवा मग दुसरं जर करायचं असेल तर चहा शिजेपर्यंत आपल्या किचनचे जे लहान सहान कामं आहेत तर ते आपण आपले आटोपून घेऊ शकतो. आणि याच लहान सहान कामांमध्ये बघा आपलं जे ओझं आहे तर ते सुद्धा थोडंसं हलकं होतं आणि सायंकाळ जी आहे तर ती थोडीशी फ्री असते. तर इथे मी बघा माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि चहा शिजेपर्यंत दोन भांड्यांच्या बास्केट होत्या तर त्या दोनही भांड्यांच्या ज्या बास्केट आहेत तर त्या मी जमवून घेतल्या. दुपारी आणि सकाळी मला दोन प्रकारचे चहा ठेवावे लागतात, सासूबाईंसाठी काळा चहा आणि माझ्यासाठी दुधाचा चहा. तर आता दुपारीसुद्धा मी दोन प्रकारचे चहा ठेवलेले आहेत. तोपर्यंत बघा भांड्यांच्या दोन बास्केट मी जमवून घेतल्यात आणि आता सध्या ना ऊन बऱ्यापैकी तापत आहे, तर त्यामुळे बघा जे काही वाळवणीचं सामान होतं, काही किराणा माल होता तर ते मी वरना टेरेसवर नेऊन सुकायला घातलेलं आणि त्यांचे जे डबे आहेत तर डबेसुद्धा स्वच्छ करून घेतले, कारण आता तशीही बघा दिवाळीच्या साफसफाईला सुरुवात करायची आहे. आणि ज्या ज्या डब्यातलं सामान मी वाळवलेलं तर ते ते डबे ना लगेच स्वच्छ करून घेतले, घासून पुसून त्यांना अगदी वाळवून घेतलं आणि त्यातलं सामान त्यामध्ये भरून घेतलं. आणि तोपर्यंत माझा जो चहा आहे तर तो सुद्धा शिजून तयार झालेला आहे. तर बघा चहाच्या वेळेमध्ये माझं जे सामान होतं तर ते भरून घेतलं, दोन भांड्यांच्या बास्केट जमवून घेतल्या, लगेच सिंकमध्ये जे भांडे होते तर ते सुद्धा स्वच्छ करून घेतले, म्हणजे सायंकाळसाठी सिंकसुद्धा एकदम नीट अँड क्लीन असतो. आणि अशा प्रकारे बघा जर आपण चहाच्या वेळेवर हे जर कामं आटोपले तर सायंकाळच्या वेळेला अगदी किचन आहे ना अशी छान अशी नीटनेटकी दिसते. तर चला व्हिडिओ इथेच संपवते. आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. हर हर महादेव.